नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तेली चौक या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की आपल्या मागे जे आहे तेली कार्यालय ट्रस्ट या ठिकाणी आत्ता आपण आहोत. आज गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी महाप्रसाद तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन आहे. नक्की कोणतं आयोजन असणार हे याबाबत जे काय पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण लवकर ती माहिती जाणून घेणार आहोत.
ठीक आहे
सर नमस्कार. आत्ता आपण तेली ट्रस्ट या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज गणेश जयंतीनिमित्त अतिशय छान नियोजन केलेलं आहे. नक्की आपण काय काय कार्यक्रम होते आणि मंडळाबाबत थोडक्यात माहिती सांगावी.
बोलो. नमस्कार, तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे मी अध्यक्ष आहे अजय बबन शेलार. आम्ही वर्षभर कार्यक्रम करतो. गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, कोजागिरी पौर्णिमा, संताजी महाराज जगनाडे जयंती, हनुमान उत्सव आणि गणेश जयंती असे वर्षभर आम्ही कार्यक्रम नियोजन करतो. या कार्यक्रमाचे स्वरूप आम्ही दरवर्षी करतो. मंडळाला एकशे चोवीसावे वर्ष झालेलं आहे. आता पुढच्या वर्षी आम्ही एकशे पंचवीसाव्या वर्षाभरात एकशे पंचवीसाव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत.
बरं, साधारण वर्षभरात काय काय उपक्रम असतात आपल्याकडे?
कार्यक्रमाचे गणेश जयंती, हनुमान जयंती, संताजी महाराज जगनाडे जयंती, विद्यार्थी गणगौरव पुरस्कार असे रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम आपण नियोजित करतो.
ओके सर. आज गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम होते काय सांगाल?
गणेश जयंती जयंतीनिमित्त सर्वात गणेश याग गणेश यागाचा एक कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर आम्ही महाप्रसादाची सेवा इथं करत असतो. येणाऱ्या भक्तांना महाप्रस महाप्रसाद देत असतो.
बरं, साधारण किती भाविकांनी आज दर्शन घेतलं असेल?
आत्तापर्यंत आमच्या अंदाजाप्रमाणे हजार ते अकराशे भाविकांचं महाप्रसाद झालेला असावा.
Okay sir. Girish भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण या ठिकाणी खूप छान नियोजन आहे.
सर्व सर्वप्रथम तर सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या माझ्याकडनं शुभेच्छा. आज या मंगलदिनी तेली समाज कार्यालय, तेली समाज मंडळ, आज हे मंडळ नेहमी आपण कित्येक वर्ष, मी आज लहानाचा सव्वाशे वर्ष झाले, सव्वाशे वर्षामध्ये अनेक उपक्रम राबवत असते. हिरिरीने हे मंडळ, आज हे मंडळ हा गणपती आज नंबरातला गणपती म्हणजे आपल्या मला वाटतं तीन नंबर तीन नंबरचा गणपती म्हणून मार्गस्थ नेहमी गणेश याच्या टायमिंगला होत असतो. आज तेच डोल्लीजिम पथक असेल, विविध उपक्रम असेल, समाजाच्या कार्यातनं ह्याच्यातनं असेल किंवा मंडळाच्या ह्याच्यातनं असेल, नेहमी राबवले जातात. आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने पण आज सांगायचं म्हटलं तर आज भरपूर भाविकांना आज इथं महाप्रसाद असेल किंवा गणेश जयंतीच्या सर्व विविध उपक्रम असतील मंडळांनी राबवले. आणि मी पुनश्च एकदा सर्वांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि इथं आज गणपतीचा म दर्शन घेण्याचा मला हे भेटलं त्याच्याबद्दल मंडळाचे धन्यवाद मानतो. हां, धन्यवाद.
ओके भाऊ.